बघा मंडळी, आता ही कपाशी आहे, ही पार पूर्ण आता हातात येईल घास, आता चालला गेला. आणि हे बा याला 20-20 30-30 कैऱ्या होत्या, सगळ्या सड्या यायला लगी, एक कैरी याच्यात कामाची राहिली नाही. तुम्ही बघू शकता आता हे ठिबकसुद्धा वावरात राहिलं नाही आणि शेतकरी तरी कसा जगन. पहा ना तुम्ही आता हे पूर्ण ठिबक बी ISIचं सगळं होऊन गेलं, कपाशी पुरी सडून गेली. आणि सरकार जे देणार आहे शेतकऱ्याला, देऊन देऊन काय देणार आहे बघू शकता तुम्ही. आता 20-20 30-30 कायऱ्या आहे, पूर्ण याच्या कायऱ्या काळ्या झाल्या. म्हणजे पूर्ण पूर परिस्थिती म्हणजे नदीच बनली आहे वावराची असं म्हणता येईल. याच्यातून हे पूर्ण डोक्यात पाणी गेलं आणि तुंबून तुंबून हे सगळं कपाशी सडली. पहा प्रत्यक्ष डोळ्यानं तुम्ही. शेतकऱ्याची खरंच परिस्थिती खूप दयनीय व्हायली. त्यामुळे शासनानं भरघोस अशी फुलना फुलाची पाकळी शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. प्रत्यक्ष हे बघू शकता तुम्ही आता किती सडेली. धन्यवाद.